धनगर समाजाचे नेते आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगितले की आजपर्यंत फक्त भाजपनेच खऱ्या अर्थाने धनगर समाजाला न्याय दिला आहे. धनगर समाजाच्या दोन लोकांना विधान परिषदेत निवडून पाठवले, दोघांना कॅबिनेट मंत्रीपद दिले, एक राज्यसभा खासदार धनगर समाजाला दिला आहे. काँग्रेसने आजपर्यंत फक्त धनगर समाजाचा फायदा घेतला, समाजाला कधी न्याय दिला नाही असे म्हणताच धनगर समाजाने महायुतीच्या उमेदवार सौ नवनीत राणा यांना जाहीर पाठिंबा देण्याची घोषणा केली. संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे शुक्रवारी संपन्न धनगर समाजाच्या संवाद मेळाव्यात आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगितले की भाजपने मेंढपाळांचे प्रश्न सोडवण्याचे काम केले. खासदार नवनीत राणा यांच्या पुढाकाराने अमरावतीत अहिल्यादेवी यांचे स्मारक सुद्धा साकार केले जाणार आहे. भाजप शासनाने अहमदनगरला अहिल्यादेवीचे नाव दिले. धनगर समाजाच्या आरक्षणासाठी भाजप पुढाकार घेत आहे. या उलट काँग्रेसने कधीच धनगर समाजाला न्याय दिला नाही आणि देऊ शकत नाही. समाजाला पुढे नेण्याचं काम भाजप करीत आहे, म्हणून भाजप उमेदवार नवनीत राणा यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणा असे आवाहन देखील गोपीचंद पडळकर यांनी केले आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघात धनगर समाज मोठ्या संख्येने आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर स्वराज्याची भगवी पताका हाती घेतली ती मल्हारराव होळकर यांनी. त्यांनी गादी सांभाळून हिंदूंच्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचे काम कोणी केले असेल तर ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी केले आहे. maharashtra tv twenty four साठी सचिन करडे, अमरावती.